हॅलो my to family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती, चॅनलचं नाव आहे Anmol Ansh J R K vlogs. Daily vlog येतात माझे ह्या टायमाला. जर चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा पूर्ण ब्लॉग माझा कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. आणखीन सबस्क्राईब करा पहिली वेळेस आला असाल तर. छान छान रेसिपी येतच असतात माझ्या, शिलाई ब्लॉग, ट्रॅव्हल ब्लॉग्स येतच असतात आणि जय भीमचे सॉंग्स. कसे वाटले आजचा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. बघा मी घेतली आहे मेथीची भाजी बनवण्यासाठी. मस्त अशी मेथीची भाजी बनवत आहे. झालं आता याचं पण सीझन संपत येत आहे आणि आता फुलं वगैरे लागत आहेत मेथीला, ते पण पटापट आता म्हणजे भेटत नाही बरं. नंतर आपल्याला तीस रुपयाला देखील एक पेंडी भेटत नाही, बरोबर ना? आता सीझन आहे म्हणून खायचं. आता खूप कट्टाळा पण आला आहे मेथी मेथीच्या भाजीचा, चालतंय तरी पण आता एवढे एक ते दीड महिना भेटून जाईल, नाही तर नंतर भेटणार पण नाही. घेतलं आहे मी तेल, शेंगदाणे भाजून घेतले पहिली वेळेस. लसूण मेथी बनवत आहे मी मसूर डाळ टाकून. मस्त असे तेल तापलं, जिरे मोहरी टाकून घेतली. मस्त असं त्याला फोडणी देऊन तडतडल्या मोहऱ्या जिरे की लगेच वाटला लसूण वाटून, म्हणजे कसं आपण असं टेचून घेतलेलं आहे मी फक्त, त्या तसं करून टाकलं, म्हणजे ठेचून जर टाकला तर खूप छान अशी टेस्ट येते. अर्धवट असं फोडून खूप छान लागते. कुणाकुणाची फेवरेट आहे मेथीची भाजी कमेंट करून जरूर सांगा. कशी वाटली आजची रेसिपी? टमाटर वगैरे टाकलेला आहे आता. पहिलं तेल, जिरे, मोहरी आणि नंतर ठेचलेला लसूण आणि टमाटर. मी टमाटे जरूर टाकते भाजीमध्ये, थोडीशी आंबूस लागते, छान लागते भाजी. मस्त असं टमाटं. नंतर जी आपण परवा दिवशी ठेचा बनवून ठेवलेला होता ना, मी फ्रीजला डीप डीपला ठेवून दिलेला होता. मला असं काही दिवस लई दिवस ठेवणं योग्य नाही, त्यासाठी मी काय केलं ते ठेचाच टाकले होते. त्या शेंगदाण्याचं कूट पण आहे आणि शे मिरच्या पण आहेत, त्यासाठी म्हणलं चला हे भाजीला यूज होऊन जाईल. पार झाला आज, थोडं राहिलं होतं. हिरव्या मिरच्यातच बनवले मी, खूप छान होतं आहे असं. आणि मग मी ती मस्त अशी चाळणीमध्ये धुवून ठेवली होती पाणी निचरायला, ती टाकली तेलामध्ये, छान अशी फ्राय करून घेतली आधी आणि नंतर घेतली मसूर डाळ धुवून. मसूर डाळ धुवून टाकलं तेला म्हणजे मेथीवरती. मस्त असं आता त्याला पाणी सुटते, शिजू द्यायचं असं. आणि त्याच्या अंगचं जेवढं पाणी सुज फिट सुटेल ना तितकंच छान चवीला लागते मेथी बरं. आपण नंतर जर पाणी सोडलं तर थोडंसं चव बदलते बरं, ही पण तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे कसं तुम्ही करून बघा, एक वेळेस पाणी सोडून असं करून बघा आणि एक वेळेस न पाणी सोडता झाकून ठेवा. धु जी आपण मेथी धुतो ना आणि डाळ धुतो त्याच्या पाण्यानंच शिजून जाते मस्त अशी मेथी, खूप छान लागते अशी. कोणाकोणाला आवडते कमेंट करून जरूर सांगा. मस्त असं मी लाद पीठ तिळून ठेवले होते.
छान पीठ मुरलेलं आहे, अर्धा ते एक घंटा झाला. आणि सकाळचा टाईम एवढा फास्ट जातो ना, लईच लवकर. जितकं तुम्ही काम लवकर लवकर करायला बघसाल तितकं लवकर लवकर टाईम पण जात असतो बरं. मस्त असा खाली बसूनच घेतल्या चपात्या वगैरे लाटून भाजी शिजेपर्यंत. मग लगेच दोन्हीकडे दोन तवे ठेवले आणि दोन्ही तव्यावरती चपात्या भाजून घेतल्या. आणि मी कसं पहिलं मला खूप कंटाळा येत होता चपात्या करायचा, आणखीन पण येतच बरं. चपात्या म्हणलं की नको वाटतं, भाकरी धडधड टाकायचं बाजूला व्हायचं. इथं किती वेळ थांबून ते शेकणं, ते भाजणं, ते मग भात आणि एकीकडे भाजी होजेपर्यंत मस्त असं खाली बसून चपात्या लाटून घेतल्या प्लेटमध्ये ठेवून पोलीपाटावर. आणि मस्त मग एकदाच घेतल्या लाटून, लगेच भा वरी दोन्ही तव्या ठेवून दोन्हीकडे पाच मिनिटात भाजून घ्यायच्या. कशी वाटली माझी ट्रिक सांगा कमेंट करून. काय करावं मग, कंटाळा आले. <laughs> चपात्या करायला नकोच वाटते मला, किती बी असू द्या चपात्या नको वाटते. भाकरी करेन की म्हणाल तेवढ्या भाकरी करेन, चपात्याचा लय कंटाळा. आणि बघा माझ्या चपात्या बी किती भारी होतात, वाकड्या तिकड्या <laughs> कोणकोणते नकाशे काढले ती पण सांगा. मी गोल चपात्या करत नाही, त्रिकोणीमध्ये करते. आणि त्या त्रिकोणी चपातीलाच गोल देण्याचा प्रयत्न करते, गोल आकार देण्याचा. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून जरूर सांगा. आणि माझा काल व्हिडिओ आला नाही त्यासाठी माफी असावी. तरी डेली व्हिडिओ माझे खूप जण बघतात, त्यांचं मनापासून आभारी आहे मी. असाच तुमचा सपोर्ट करा, असाच तुमचा आशीर्वाद असू द्या. आणखीन असेच आपले छान छान ब्लॉग येतच असतील. तुम्ही खूप छान असा सपोर्ट देत आहात मला, thank you, मनापासून आभारी आहे मी. बघा किती छान अशा माझ्या चपात्या झाल्या होत्या. अर्धी चपाती तिकडे भाजल्याच्या नंतर नंतर इकडे भाजून घेते मी. इकडला मोठा गॅस आहे, तिकडला स्लो आहे गॅस. मला पण ही गॅस बदलायचा आहे, माझा कधी दोन हजार तीनमधला गॅस आहे. कोणाकोणाचे असे जुने गॅस आहेत सांगा बरं. माझा दोन हजार तीनमधला गॅस आहे, मी आत्ता पण त्याला चालवलं. म्हणजे आमच्या आईच्या हातचाच आहे, सासूबाईच्या हातचाच आहे, जुना आहे फार. आता ह्याला मी देऊन ती तीन शेगड्याच्या घेणारच आहे. बघूत कधी होते घेणं आता. कसं असं ह्या ह्याच्यामध्ये आता यात्रा पण आली, शिवयात्रा, उद्या शिवयात्रा आहे ना, त्याच्यासाठी. आणि एक झालं की एक लेकराचं शिक्षण असतं, घरचं असतं, एक असते का करणाऱ्याचं मागे म्हणल्यावर असते आणि कमवणारे एकटेच आहे ते बरोबर. आम्ही घरात बसून खाणारे तिघं चौघं, त्यासाठी कमवणारे एकटे कोणकोणतं सारतात. इथं लेकराला ॲटो आहे लावलेला, म्हणजे महिन मंथली जी भागते ती ह्यांच्यावरच भागते बरं. आणि काम कधी लागते कधी लागत नाही, म्हणून जसं आहे तसं भागवायचं. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करा, लाईक करा. मस्त अशा चपात्या झालेल्या आहेत मला, या मस्त खायला सगळे. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करा, लाईक करा. तुमचा भरभरून असा आशीर्वाद असू द्या, आणखी असाच सपोर्ट करा. मी लाईव्ह घेणार आहे, जर तुम्ही जर म्हटलात लाईव्ह घ्या ताई म्हणून तर मी जरूर लाईव्ह घेईन, तुम्ही येत असलास तर. मी टाईम तुम्हाला सांगेन उद्याच्या ब्लॉगमध्ये, उद्या किंवा असंच सांगेन तुम्हाला मी.
त्या टायमाला मी घेणार आहे लाईव्ह, जरूर या. आणि कसं आपल्या ओळखीचे हे असतात ना, ते आले तर खूप छान वाटतं, बरोबर ना? नवीन हे आले ना, थोडंसं कमेंट वगैरे वेगळं करतात, म्हणून मला जास्त लाईव्ह घेऊच वाटणार झाले. घेईन मी लवकरच लाईव्ह. तुम्ही जर येत असाल सगळे तर लाईव्ह जरूर घेईन. बघा माझ्या रेसिपी मस्त अशी झाली आहे, मस्त चपात्या बघा किती छान झाले, मेथीची भाजी. आजचा मेनू कसा वाटला कमेंट करून जरूर जरूर सांगा.
कमेंट करून.
आता उन्हाळा झाल चालू झालेला आहे, तरी बी उन्हाळ्याची काळजी घ्या सगळ्यांनी. वातावरणात बदल होत आहेत, तर त्यामुळे तब्येती पण सांभाळा. आणि हां, आता मी डेरा काढलेला आहे, गेल्या वर्षी घेतलेला आहे डेरा हा. मस्त असं एक दिवस नळाचं पाणी भरून ठेवलं, दुसऱ्या दिवशी झाडचं पाणी स्वच्छ असं धुवून भरून ठेवलेलं आहे. कसा वाटला माझा आजचा ब्लॉग कमेंट करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. बाय बाय, मस्त असं खात राहा, काळजी घ्या तब्येतीची. बाय, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.